पितृपंधरवडा सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणाहून जेवणाचे आमंत्रण येत असते. बरीच मंडळी म्हणतात, आम्ही श्राद्धाचं जेवण जेवत नाही. मग खरंच श्राद्धाचं जेवण अपवित्र असतं का? जेवण जेवावं की नाही असा प्रश्न पडत असेल तर तुम्हाला धर्मातले काही महत्त्वपूर्ण असे निर्णय आणि काही गोष्ट सांगते, ज्या शास्त्रशुद्ध आणि सत्य आहेत. ही घटना आहे सन तेराशे एकोणीसची महालय अमावस्येची, म्हणजेच भाद्रपद अमावस्येची. दुपारी बारा वाजता श्री दत्तात्रयांची भिक्षेची वेळ. पिठापूरमध्ये अप्पयराजा शर्मा श्राद्धविधीमध्ये व्यस्त होते. येथे स्वयंपाकघरामध्ये सुमती मातेकडून श्राद्धाचे भोजनाचा स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनाला येण्याची वेळ जवळ आली होती आणि घराच्या दारामध्ये आवाज आला, भवती भिक्षां देहि. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी आणि देवस्थानी निमंत्रित अतिथींचे भोजन झालेले नसताना इतरांना अन्न देणे म्हणजे नियमाच्या विरुद्ध. पण सुमतीमाता अनुसयेच्या मातेचे सत्व घेऊन आलेली आधीच्या जन्माची सुशीला. त्यात काही दिवस आधी बापन्नाचार्यांनी एका दृष्टांतानुसार त्यांना सांगून ठेवले होते की दत्त कोणत्याही रूपामध्ये तुमच्याकडे भिक्षेला येतील, त्यांना तसंच पाठवू नकोस. हे आठवून माता सुमतीने श्राद्धाच्या भोजनातील तयार पदार्थ भिक्षेसाठी देण्यासाठी दारात आली, तर समोर अवधूत उभे. त्यांनी विचारलं, माते तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आहे. दत्त हे शंभर वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देतात. मला त्यांची दर्शन घेण्याची इच्छा आहे, असे त्या म्हणाल्या. अवधूत हसले आणि त्यांनी सुमतीमातेला सोळा वर्षांच्या सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभाचे रूप दाखवले. भान हरपून सुमतीमातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत घालताच श्रीपाद म्हणाले, तुझी इच्छा सांग. सुमतीमाता म्हणाली, तू मला आई म्हणालाच आहेस तर तू माझ्या पोटी ये. तर श्रीपाद तथास्तु म्हणत अंतर्धान पावले आणि तेराशे वीस सालीच्या श्रीपाद सुमतीमातेच्या पोटी दिव्य ज्योतिस्वरूपामध्ये अवतरले. अवधूत दत्तात्रयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या भिक्षा कारणीभूत ठरली ते जेवण ते श्राद्ध अपवित्र कसे असणार? ते पवित्रच. अशीच अजून एक गोष्ट आहे नवनाथाच्या नवव्या अध्यायामध्ये आपल्याला वाचायला मिळते. गोरक्षनाथाचे गुरु मच्छिंद्रनाथ होते. ते गोरक्षनाथांना घेऊन यात्रेसाठी जात असताना एक कनकगिरी नावाच्या गावामध्ये त्यांना भूक लागली. तेव्हा त्यांनी भिक्षेसाठी त्यांना पाठवले. गावात एका ठिकाणी श्राद्ध जेवण चालू होते. गोरक्षनाथांनी भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने श्राद्धपाकाचं एक ताट पूर्ण भरून गोरक्षनाथांना दिले. ते घेऊन ते निघाले. कामापुरतं मिळालं म्हणून ते घेऊन ते निघाले आणि गुरूंपुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातला वडा खूप आवडला.
गोरक्षाला परत वडा आणण्यासाठी पाठवलं. तर ते जेवण श्राद्धाचं होतं. त्यांनी श्राद्धाचं जेवण केलं. तर मग आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? त्यामुळे श्राद्धाच्या जेवणाला तुम्हाला कोणी बोलावला तर तो कधी अपवित्र नसतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. अन्नाला कधीच कोणताही दोष लागत नाही. फक्त अन्न हे अपवित्र नसावं, शुद्ध असावं. श्राद्धामध्ये बनवलेलं अन्न हे कधीही अपवित्र नसतं. त्यामध्ये पूर्ण श्रद्धा ओतून आपले पूर्वज जेवायला येणार आहे अशा हेतूने ते बनवलं जातं, म्हणून त्यामध्ये पवित्रता ही असतेच.